हॅलो फ्रेंड्स, सुवर्णास ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आम्ही आलो होतो थोडंसं बाहेर. सा साडेचार पाच वाजले असेल आणि ऊनसुद्धा भरपूर होती. आणि या ठिकाणी आम्ही खायला बसलो होतो पापडी चाट. म्हणजे कसं, मी माझे मिस्टर आणि मी दुर्वानी आणायसाठी आलो होतो. आमच्या घराच्या मागेच अशी कॉलनी आहे आणि तिथं पूर्ण हिरवं हिरवंगार आहे, तुम्हाला दिसत असणार बा साईड साईडला. तर या ठिकाणी थोडं पापडी चाटचं दुकान दिसलं होतं. मग आम्ही पापडी चाट खायला घेतली होती. तर खूप छान हे काका पापडी चाट बनवतात आणि पहा, तुम्ही बघू शकता, खूपच सुंदर मस्त बनवलेलं आहे. एकदम पाहून तोंडाला पाणी सुटलेलं आहे. आणि हे पहा, ही कॉलनी आहे, यामध्ये पूर्ण हिरवं हिरवंगार आहे, म्हणजे इथं दुर्वा सहजच मिळतो. तर आम्ही या ठिकाणी दुर्वा घ्यायसाठी आलो होतो. हे ठिकाणी ठिकाणी माझी मुलंसुद्धा पापडी चाट खात होते, आरव आणि ओजस. तर आता मस्तपैकी मी मी सुद्धा खाणार आहे. मग आमची पापडी चाट वगैरे खाऊन झाली. मग आम्ही पाहायला आलो होतो गणपती. तर या ठिकाणी पहा, आमच्यासोबत एक गंमतच झाली आणि अशी गंमत कधीच कोणासोबत होऊ नये. तर या ठिकाणी गणपती पाहण्याची एंट्री फी होती वीस रुपये आणि आमच्या खिशात वीस रुपयेसुद्धा नव्हते, कारण आता सर्वांना कशी मोबाईलची ऑनलाईन सवय पडलेली आहे, फोनपे किंवा गुगल पे करण्याची. तर आम्ही जवळ माझ्या मिस्टरांजवळसुद्धा पैसे नव्हते आणि माझ्याजवळसुद्धा नव्हते आणि त्या ठिकाणी फोनपेसुद्धा चालत नव्हतं. तर या ठिकाणी माझे मिस्टर गेले होते ए टी एममध्ये आणि आम्ही आणि आरव होतो इथं. तर या ठिकाणी पहा, यात मस्तपैकी यात्रा भरलेली आहे गणपतीच्या ठिकाणी आणि आम्ही मस्त माझ्या मिस्टरांची वाट बघत उभं होतो आणि आम यामध्येच आमचा अर्धा पाऊण तास गेला. तर सर्वांना सांगणे आहे की ऑनलाईन जरी पेमेंट करत असेल तरी आपल्याजवळ पैसे ठेवायचे असतात. तर या ठिकाणी पहा, गणपती एकदम छान. आम्ही आलो होतो फायनली अंदर. तर या ठिकाणी पहा, शंकर आणि पार्वतीच्या रूपामध्ये गणपती होती. मी जास्त व्हिडिओ काढू शकली नाही, कारण कसं ग भरपूर गर्दी होती. मग आमचा गणपती वगैरे पाहून झालं होतं आणि आम्हाला लागली होती भूक. मग आम्ही या ठिकाणी आलो होतो हॉटेलमध्ये. तर या ठिकाणी पहा, आरव आणि ओजस टेबलवर बसलेले आहेत आणि ग्लाससोबत खेळत आहे. तर आम्ही ऑर्डर केलं होतं. मग आमचं खाऊन वगैरे झालं होतं आणि मग आम्ही आलो होतो फायनली घरी. तर माझ्या मिस्टरांनी किराणा वगैरे आणून ठेवला होता. तर या ठिकाणी या पोत्यामध्ये किराण्याचं सामान होतं आणि दोघंही आल्या आल्या त्या पोत्यावरच भिडले होते. दोघंही खूप मस्ती करत होते. दोघंही खूप वेळ त्या पोत्यावर सोबतच खेळले होते, घोडा घोडा करत होते. आरव आणि ओजस एकदम चांगले खेळतात आणि कधी कधी एकमेकांना मारतात सुद्धा. तर मित्रांनो, हा माझा होता छोटासा ब्लॉग. तुम्हाला माझा छोटासा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्या घरीसुद्धा लहान मुलं असतील आणि ते सुद्धा असे मस्ती करत असतील ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि लहान मुलांना सांभाळणं खरंच खूप कठीण असते आणि तेही ट्विन्स मुलं असतानासुद्धा. तर या ठिकाणी पहा, माझी मुलं खूपच सुंदर खेळत आहे. आणि तिकडून आल्यानंतर आपण तर मी तरी खूप थकली होती, माझे मिस्टर थकून गेले होते, परंतु लहान मुलांची एनर्जी मात्र अजिबात न संपत नाही किंवा त्यांना कळतही नसेल, त्यांचे हातपाय दुखत असेल तरी तरी ते खेळतच असतात. तर या ठिकाणी माझी मुलं भरपूर वेळ खेळत होते, तुम्ही पाहू शकता. आणि आरव व्यायाम वगैरे सुद्धा करत होता आणि खूपच मस्ती करतात आल्यानंतर. आम्ही तर बाहेरूनच खाऊन आलो होतो, त्यामुळे काही खाण्याची गरज वगैरे नव्हती. आणि लहान मुलं कसे खालचं वेचून खातात. मी आरव आणि ओजसला खूप चारायचा प्रयत्न करते, परंतु ते माझ्या हातचं खात नाही आणि खाली जे सांडलेलं असतं तेच त्यांना खूप आवडते. तर आता मित्रांनो, या आजच्या ब्लॉगला मी इथेच थांबवते. तुम्हाला माझा आजचा छोटासा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये असंच नवीन काहीतरी घेऊन भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.